नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सकल मराठा समाजाच्या वतीने तासगाव येथे अन्नदान वाटप करण्यात आले. सकल मराठा समाजाच्या वतीने तासगाव येथील समाज बांधवाच्या वतीने मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्याबद्दल अन्नदान वाटप करण्यात आले. सकल मराठा समाजाचे असंख्य पदाधिकारी अन्नदान वाटप करण्यासाठी आसना नदी पासदगाव येथे उपस्थित होते. यावेळी गणेश विसर्जन शांततेत पार पाडावे असे आवाहन मराठा बांधवांनी केले आहे.
प्रथमतः सर्वांना गणेश गणेश भक्तांना अनंत चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या गावातर्फे माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आंदोलनाला बसल्यानंतर गावातर्फे वर्गणी जमा करण्यात आली होती. त्या वर्गणीमधील काही रक्कम उरली होती, त्या त्याच्याबद्दल एक सामाजिक कार्य म्हणून आम्ही सार्वजनिक सकल मराठा समाज यांच्यातर्फे व गावातील मंडळीच्यातर्फे भंडाऱ्याचे आयोजन केलेलं आहे, महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तरी सर्वांनी लाभ घ्या महाप्रसादाचा आणि गणेश भक्तांना सर्वांना शुभेच्छा.